ठरलं तर मग या मालिकेच्या 1 फेब्रुवारीच्या भागामध्ये चैतन्यसमोर प्रियाचा जबरदस्त खुलासा झालेला आहे आणि मालिका एका नवीन टर्न ट्विस्टवरती आलेली. सायलीला फोन करून चैतन्यने सावध केलेलं आहे. अशी काय गोष्ट घडली, सायलीला आता प्रियाला धडा शिकवण्यासाठी कोणतं कारण मिळाले आणि सायली आता अचानकपणे धूमधडाक्यात एंट्री करत चैतन्याच्या मदतीने प्रियाचा कसा पर्दाफाश करणार या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. सायली सुभेदार घरामधून जाऊन परत येते आणि तिकडे घडलेली सगळी बित्तम बातमी कुसुमला सांगते आणि कुसुम म्हणते, मी तुला म्हटलं होतं की त्या घरामध्ये तुझ्याशी कोणी नीट बोलणार नाही आणि कोणीही तुला समजून सुद्धा घेणार नाही. यावरती सायली म्हणते, मला बाकी कुणाचं माहीत नव्हतं, पण मला वाटलं होतं की आई तरी मला समजून घेतील, त्यांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे गं, त्यांनी माझ्यावरती जीवापाड प्रेम केलंय. यावरती आता इकडे कुसुम सांगायला लागते, तुला सांगू का, जे लोक जीवापाड प्रेम करतात ना, म्हणजे टोकाचं प्रेम करतात ना, तीच लोक टोकाचा सुद्धा राग करतात आणि आत्ता सध्या तुझी सासू टोकाचा राग करते आहे, ही गोष्ट तुला सायली समजली पाहिजे. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, हो, पण तरीसुद्धा काहीही झालं तरी मला माझं प्रेम हे सिद्ध करायलाच पाहिजे आणि त्या प्रियाच्या तावडीतून सुभेदार कुटुंबाला सोडवणं हेच माझं आता कर्तव्य राहणार आहे. असं म्हणत सायली आपल्या मतावरती अजूनही ठाम असते आणि ती विचार करते, मी यांना प्रत्यक्ष भेटू शकले नाही, पण मी यांना फोन तर करू शकते. ठीक आहे, मला ह्यांना खरं तर फोन करायचा नव्हता, प्रत्यक्ष भेटूनच मला यांना बोलायचं होतं, पण ठीक आहे मी कॉल करते. असं म्हणत सायली आता अर्जुनला कॉल करते, पण अर्जुन पूर्णपणे हतबल झालेला असतो आणि त्याने फोन आपला सायलेंटवरती ठेवलेला असतो. एक टक शून्यामध्ये बघत आता अर्जुन या सगळ्यामध्ये सायलीसोबतच्या सगळ्या आठवणी आठवत असतो. कशा पद्धतीने सायलीला आपण प्रपोज केलं, कसे आपण 1.5 वर्ष सोबत राहिलो, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कसं संपून आपण याच्यामध्ये एकत्र नवरा बायको म्हणून आलो, हे सगळं सगळं तो आता आठवत असतो आणि या उपरसुद्धा आपण काही करूच शकलो नाही या गोष्टी आता त्याला सारख्या आठवत असतात. आणि सायलीसोबत घालवलेले क्षण आठवता आठवता अर्जुन आता इकडे खूप भावूक होतो आणि रडायला लागतो. सायलीचं ते वाक्य सारखं त्याच्या कानावरती पडत असतं की माझं तुमच्यावरती प्रेम आहे आणि आता काहीही झालं तरी मी सुभेदार कुटुंबामध्ये परत येणारच आहे, असं म्हटलेलं वाक्य आठवतं, पण मी हारलोय, मी तुम्हाला तुमचा न्याय नाही देऊ शकलो, असं म्हणत इकडे आता अर्जुन स्वतःलाच त्रास करून घेत असतो आणि आता तो इकडे एकटक पाहत असतो आणि मोबाईल सायलेंटवर ठेवलाय ही गोष्ट पूर्णपणे विसरून जातो. ही गोष्ट विसरून तो आता सायलीचा मोबाईल म्हणजे फोन आलाय हे सुद्धा त्याला कळत नाही आणि फोन त्याचा वाजत राहतो, वाजत राहतो आणि वाजतच राहतो. तोपर्यंत सायली विचार करते, काय गं कुसुमताई, हे माझा फोनच उचलत नाही, काही गडबड तर झाली नसेल ना? असं म्हणत इकडे आता सायली खूप अस्वस्थ असते. तोपर्यंत तिकडे चैतन्य अर्जुनने दिलेली ओढणी घेऊन पोहोचलेला असतो. इकडे कल्पना, पूर्णाजी आणि अस्मिता हे सगळेजण लग्नाची तयारी करत असतात. हे सगळं चालू असताना कोणाला आमंत्रण द्यायची, कोणाला काय इन्व्हाइट करायचं हे सगळं चालू असतं. आणि पूर्णाजी म्हणते, बघितलंस कल्पना, तू उगाचच भीत होतीस, म्हणजे तसं घाबरायचं काही कारणच नव्हतं गं. झाली ना 3 दिवसात तयारी, मोजक्याच लोकांना बोलवायचं होतं, झालं पटकन उरकून. तू टेन्शन घेत जाऊ नको, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. कल्पना म्हणते, हो पूर्णाई, मला खरं तर टेन्शन आलं होतं की कसं होईल काय होईल, पण ठीक आहे, गोष्टी सुरळीत होत आहेत हीच गोष्ट महत्त्वाची आहे. असं म्हणत आता मात्र सगळेच जण खुश होऊन इकडे असतात. तोपर्यंत प्रिया आता अर्जुनच्या रूममधून खाली येते आणि अस्मिता तिला म्हणते, काय गं तन्वी, तुझा चेहरा का असा पडलाय? अर्जुन तुला काही बोलला का? अर्जुनसोबत तुझं काही बोलणं झालंय का? यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, काय सांगू अस्मिता, अगं अर्जुनसोबत बोलायला तो चैतन्य मला द्यायला पाहिजे ना. चैतन्याचं कसं झालंय माहिती आहे का, तो सतत आणि सतत अर्जुनच्या सोबत असतो ना, त्यामुळे अर्जुनचं आणि माझं बोलणं काही होतच नाही. आणि बरं ते सगळं जाऊ दे, चैतन्य सोबत असला तरी ठीक आहे, त्याचा लहानपणीचा मित्र आहे, पण तो दरवेळेला सगळ्या जुन्या गोष्टी काढून काढून अर्जुनला या सगळ्यामध्ये डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आत्तासुद्धा ज्या वेळेला मी वरती गेले होते ना, तेव्हासुद्धा तो सायलीबद्दलच विषय काढून होता आणि सायलीबद्दल विषय काढल्यामुळे आता इकडे अर्जुन सायलीला विसरणं कठीण जाते. मला त्यामुळे जरा टेन्शन आले की सतत सतत सायलीचा विचार जर का अर्जुनच्या समोर आला ना, तर मला असं वाटते की तो आमचं लग्न एक्सेप्ट करेल का? म्हणजे त्याने पूर्णाजीला वचन दिलंय, पण सतत असा जर का चैतन्य बोलत राहिला की सायली वहिनीला भेटूया किंवा असूया, तो तिला फोर्स करतो आहे त्याला की सायली वहिनीला भेट आणि हे कर. म्हणजे त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे अर्जुन आणि सायली पुन्हा जवळ येतील आणि अर्जुन आणि चैतन्य हे मित्र आहेत हे मला कबूल आहे, पण चैतन्य आणि सायली पण खूप मित्र आहेत जवळचे आणि त्यामुळे सतत सायलीचा निरोप घेऊन आता इकडे चैतन्य येत असतो. आणि एके दिवस तर मला अशी भीती वाटते की तो सायलीला पण या घरात घेऊन येऊ शकतो, त्यामुळे मला जरा टेन्शनच आले. यावरती पूर्णाची म्हणते, नाही कल्पना, हे जर का असं काही असेल ना तर हे खूप टेन्शनची गोष्ट आहे. मला असं वाटतं की हा चैतन्य हे जर का असं करत असेल तर आपल्याला थोडी काळजी घेतली पाहिजे. यावरती कल्पना म्हणते, नाही हो पूर्णाई, पण चैतन्य असं नाही हे करू शकणार. यावरती पूर्णाई म्हणते, अगं तन्वी सांगते ना आपल्याला की तिच्यामुळे अर्जुन डिस्टर्ब होतोय, चैतन्यमुळे अर्जुन डिस्टर्ब होतोय आणि तन्वी आणि अर्जुनचं नातंच निर्माण होणार नाही. मग आपल्याला हा पाऊल उचलावंच लागेल, चैतन्याला अर्जुनपासून लांब ठेवायला लागेल का? यावरती प्रिया सांगायला लागते, हे बघा मला काय वाटतं माहिती आहे का, चैतन्य अर्जुनचा मित्र आहे, इतपत गोष्टी ठीक आहेत, पण ना हे लग्न होईपर्यंत जर आपण चैतन्याला अर्जुनपासून लांब ठेवलं तर मला असं वाटते ते बरं होईल. आपण चैतन्य आणि अर्जुन हे लग्न होईपर्यंत ना वेगळंच करूया, म्हणजे चैतन्याला सांगूया की सतत अर्जुनच्या सोबत नको राहू. ही गोष्ट आता प्रिया बोलत असली तरीसुद्धा इकडे बाकी घरच्यांना पटत नसते. पण आता कल्पना म्हणते, असं कसं सांगायचं, चैतन्य आपल्या घरच्याच मेंबरसारखा आहे ना. यावरती प्रिया म्हणते, हो, पण जर का आपल्या घरच्या मेंबर डिस्टर्ब होत असतील चैतन्यमुळे तर मला वाटते की आपण चैतन्याला सांगणंच योग्य ठरेल. त्यावरती आता पूर्णाची प्रियाची बाजू घेत म्हणते, कल्पना मला पण तिचं म्हणणं पटतंय, कारण कसं आहे, जोपर्यंत आपण आता हा निर्णय घेत नाही आहेत ना तोपर्यंत उगाच प्रिया आणि अर्जुनच्या लग्नामध्ये खोडा नको. त्यामुळे मला असं वाटतंय की आपण चैतन्याला सांगूया की लग्न होईपर्यंत तू सध्या तरी इथे थांबू नकोस. कल्पना म्हणते, पण पूर्णाई आपण कसं सांगायचं? यावरती पूर्णाई म्हणते, पण कल्पना आपल्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाही आहे. प्रिया म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी बघते काय करायचं ते. असं म्हणत प्रिया इनिशिएटिव्ह घेते आणि काहीही झालं तरीसुद्धा आता या सगळ्यामध्ये ती आता विचार करत असते की मी चैतन्याला या घरापासून नक्कीच वेगळं करेन. तोपर्यंत सायली कंटिन्युअसली कॉल करत असते, पण कॉल काही अर्जुन उचलत नसतो आणि तोपर्यंत इकडे चैतन्यच आलू येऊन थांबलेला असतो. चैतन्याला बघितल्यावरती सायलीला असं वाटतं की अर्जुन आलेला आहे, म्हणून आता सायली तिकडे जाते, अर्जुन सर, अर्जुन सर असं म्हणत सायली या सगळ्यामध्ये आता धावत पळत अर्जुनला भेटायला जाते, पण तोपर्यंत अर्जुन काही आलेला नसतो. मग त्यावेळेला चैतन्य म्हणतो, सायली वहिनी नको तिकडे जाऊस, कारण अर्जुन नाही आलेला आहे. यावरती सायली म्हणते, काय झालं, ते का नाही आले? असं म्हटल्यावरती मग आता चैतन्य म्हणतो, कसं आहे, त्याने तुला ही ओढणी दिलेली आहे. यावरती सायली म्हणते, ओढणी आणि ती का? यावरती चैतन्य म्हणतो, खरं सांगू का तर ही ओढणी म्हणून त्यांनी तुझ्या प्रेमाचं प्रतीक म्हणून घेऊन गेला होता, पण आज त्याला असं जाणवलंय की त्याचं प्रेम तो कधीही पूर्ण करू शकणार नाही आहे आणि त्यामुळे त्याला असं वाटतंय की तो या सगळ्यामध्ये हारलेला आहे, त्याचं प्रेम हरले, म्हणून त्यांनी ही ओढणी परत देत आता तुझी माफी मागितले की आपलं प्रेम कधीही पूर्ण होऊ शकणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे चैतन्य ती ओढणी सायलीच्या हातात ठेवतो. यावरती सायली म्हणते, नाही चैतन्य भाऊजी, ही ओढणी तर मी घेऊ शकणारच नाही आहे, कारण त्यांना सांगा या ओढणीवरती मॅचिंग कुर्ता आहे ना, तो कुर्ता तुम्ही शोधून ठेवा. यावरती चैतन्याला काही कळतच नाही. चैतन्याला वाटतं की सायली रडेल किंवा हे करेल. त्यावरती सायली म्हणते, त्यांनी ही ओढणी घेऊन मला माझ्या प्रेमाची आशा दाखवली होती ना, ती प्रेमाची आशा माझ्या मनामध्ये कायम आहे, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हे ना मी परत घेणार नाही आहे, ही ओढणी घालून त्यांनी लग्नाला उभं राहायचं आहे. चैतन्य म्हणतो, काय आहे सायली वहिनी? यावरती कुसुम सांगते, आता उलट आहे हा, म्हणजे दिलवाले दुल्हनिया नाही तर दुल्हनिया दिलवाले ले जाएंगे असा आता कॉन्सेप्ट झालेला आहे. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, काय? यावरती कुसुम सांगते, हो, सायलीने ठरवलेलं आहे की काहीही झालं ना तरी ती प्रिया आणि अर्जुन या दोघांचं लग्न होऊच देणार नाहीये. चैतन्य म्हणतो, काय सायली वहिनी, कमालच आहे ही सगळी, असं म्हणत चैतन्य सायलीचं कौतुक करतो. सायली म्हणते, हो, काही झालं तरी अर्जुन सर वचनात अडकलेत ना, मी नाही, मी हे लग्न माझ्या नवऱ्यासोबतच करणार, असं म्हणत आता खूप मोठा धमाका करत इकडे आता सायलीने चैतन्याला अगदी खुश करून टाकलेलं असतं. हे सगळं झाल्यावरती मग आता चैतन्य म्हणतो, ठीक आहे, तू जे काही करणार आहेस ना ते खूप छान आहे आणि अर्जुन तर या सगळ्यामुळे इतका खुश होईल ना, तू काळजीच करू नकोस, मी तुझा निरोप अर्जुनपर्यंत पोहोचवतो, असं म्हणत आता इकडे सायलीला चैतन्य निरोप देतो म्हणून आता निघतो. सायलीसुद्धा खूप खुश होते आणि चैतन्य निघून जातो. तोपर्यंत इकडे घरामध्ये प्रियाने सगळ्यांचे कान अगदी भरून ठेवलेले असतात की काहीही झालं तरी कुणीही आता चैतन्याला अर्जुनच्या रूममध्ये जाऊच द्यायचं नाही. तोपर्यंत चैतन्य आता वरती जाण्यासाठी निघतो, मग सुभेदारांच्या घरात येतो आणि वरती जायला निघतो. त्यावेळेला प्रिया आता सगळा चार्ज घेत म्हणते, थांब चैतन्य, कुठे चाललास तू? यावरती चैतन्य म्हणतो, कुठे म्हणजे काय, मी अर्जुनच्या रूममध्ये चाललेलो आहे. आता असं म्हटल्यावरती इकडे प्रिया समोर येते, चैतन्य तू अर्जुनच्या रूममध्ये नाही जाऊ शकत. चैतन्य म्हणतो, तन्वी काय चाललंय तुझं, तू डोक्यावरती पडलेस का, मला अर्जुनच्या रूममध्ये जायचं आहे. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, ऐक ना चैतन्य, म्हणजे तन्वी काय म्हणते ते कळतंय का, तू त्याच्या रूममध्ये गेलास की सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होतील, सायलीबद्दलचं बोलणं वगैरे होईल आणि मग त्यानंतर तो या लग्नासाठी थोडासा तरी त्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून आम्हाला असं वाटते की लग्न होईपर्यंत या जुन्या आठवणी बघा आता न काढता त्याला नॉर्मलपणे राहू द्यायला पाहिजे असं आम्हाला सुद्धा वाटतं. यावरती आता चैतन्याच्या लक्षात येतं की फक्त प्रियाच नाही तर प्रियाच्या जोडीला सगळेच घरचे मला आता अर्जुनच्या रूममध्ये जाण्यासाठी बंदी करतायत. सिरियसली, म्हणजे प्रियाच्या बोलण्याचं त्यांनी इतकं लक्ष पण दिलं नसतं, पण बाकी सगळे बोलतायत म्हणून चैतन्याला खूप वाईट वाटतं. तो प्रत्येकाकडे नजर देऊन बघतो की कोणीतरी आपल्याला सपोर्ट करेल, पण कुणीही चैतन्याच्या सपोर्टमध्ये नसतं. न पूर्णाची, न कल्पना, न प्रताप, आणि अस्मिताचं काय बघायलाच नको. अश्विन पण मान खाली घालून उभा असतो. आणि त्यावरती चैतन्य म्हणतो, सिरियसली कल्पना मावशी? त्यावरती आता इकडे प्रिया म्हणते, कसं आहे, आम्ही हे लग्न खूप छोटेखानी ठरवलेलं आहे करायचं, म्हणजे थोडक्यात हे लग्न उरकायचं आणि लवकरात लवकर हे लग्न संपवून टाकायचं, जेणेकरून अर्जुनला या सगळ्यामध्ये त्रास नको व्हायला, पूर्णांचीला या सगळ्यामध्ये त्रास नको व्हायला, आणि म्हणून आम्ही हे लग्न थोडक्यात करायचं ठरवलंय, घरच्या माणसांच्या सोबत करायचं ठरवलंय. तर मला असं वाटतं काय माहिती आहे का, घरच्या माणसांमध्ये तू तर काही येत नाहीयेस, त्यामुळे आम्ही हे लग्न घरच्या घरी उरकणार. तर जोपर्यंत लग्न होत नाहीये ना तोपर्यंत तू अर्जुनपासून जर लांब राहिलास ना तर बरं होईल. उगाचच त्याला पण बरं आणि घरच्यांना पण बरं, कारण पुन्हा त्यांनी लग्नासाठी नकार दिला तर पुन्हा पूर्णाजीला त्रास होणार आणि हा त्रास काही आम्हाला आता सहन होत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना, पूर्णाजी यांना खूप गिल्टी वाटत असतं आणि त्यामुळे सगळेच जण मान खाली घालून बसलेले असतात. पण प्रिया काही ऐकायला तयार नसते. ती फाड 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 चैतन्याला बोलत असते आणि ती सांगते, मला काय वाटतं तोपर्यंत तरी तू आता घरापासून लांब राहावं. आणि आता चैतन्याला जास्त आश्चर्य वाटतं, म्हणजे इतकंही प्रिया आपल्याला बोलत आहे पण कुणीही साधी आपली बाजू घ्यायला पण मागत नाहीये, कुणीही या सगळ्यामध्ये आपल्याला आता काही बोलायला पण मागत नाहीये. म्हणजे किती कमाल गोष्ट झाली, हिने एका दिवसामध्ये सगळ्यांची मतं बदलली. तो आता पूर्णाजीकडे पण पाहायला लागतो, पण सगळ्यांनी माना खाली घातलेल्या असतात. कुणालाही हे प्रियाचं बोलणं जरी आवडत नसलं तरीसुद्धा त्यांनी प्रियापुढे नांगीच टाकलेली असते, जे प्रिया म्हणेल तेच होईल. आणि चैतन्याला ती सांगते की त्यामुळे ना लग्न झाल्यावरती हवे तर तू अर्जुनला भेट आणि मग नंतर बोल काय बोलायचं ते. इकडे कल्पना, पूर्णाजी सगळेजण चैतन्याची रिॲक्शन बघत असतात. चैतन्य म्हणतो, ठीक आहे, तुमच्या सगळ्यांचा जर हाच निर्णय असेल ना तर ठीक आहे, मी नाही भेटणार अर्जुनला, मी इथून निघून जातो. पण निघायच्या आधी शेवटचं मला एकदा अर्जुनशी बोलायचं आहे आणि ते बोलल्याशिवाय मी जाणार नाही. असं म्हणत चैतन्य ती ओढणी घेऊन आता अर्जुनला देण्यासाठी निघालेला असतो. पण प्रिया इतकी हरामी की ती त्याच्या मागे धावत जाते. धावत जाऊन त्याला आता पायऱ्यांवरती अडवते. थांब चैतन्य, यावरती चैतन्य म्हणतो, हे बघ, मी शेवटचं अर्जुनला भेटून चाललेलो आहे, मला नाही कुणी आता अडवू शकत अर्जुनला भेटण्यापासून. यावरती प्रिया सांगायला लागते, थांब चैतन्य, तू अर्जुनला भेटायला जाऊ शकत नाही, शेवटचं नाही, पहिलं नाही, कधीच नाही. कारण कसं आहे ना, आमचं सगळ्यांचं ठरलेलं आहे, काहीही झालं तरीसुद्धा तू त्याच्यापासून लांब राहा. आणि आता मी तुला काय सांगते, हे लग्नाचे सगळे सगळे विधी होईपर्यंत तू काही इकडे येऊ नकोस आणि तू त्याच्यापासून जेवढा लांब राहशील तेवढं आमच्यासाठी चांगलं आहे. पण एक गोष्ट सांगते, तुला अगदीच जर वाटत असेल ना तर लग्नाच्या अक्षदा टाकायला नक्की ये, असं म्हणत प्रियाने हाईट गाठलेली असते. चैतन्य मात्र हतबल झालेला असतो, हे आपल्यासोबत काय घडतंय त्याला तर काहीच गोष्टी कळत नसतात आणि त्याला काही गोष्टी कळत नसतात की नक्की आपल्यासोबत जे चाललंय ते आपण खरंच हे एक्सेप्ट करतोय का किंवा आपण खरंच या सगळ्यामध्ये हे करायला तयार आहोत का, असं म्हणत आता इकडे प्रिया सांगते, ठीक आहे, तुला वाटलं तर अक्षदा टाकायला ये, असं म्हणत प्रिया हे बोलल्यावरती चैतन्याकडे बोलायला काही उरतच नाही आणि तो कुणाला काही बोलूच शकत नाही. चैतन्य स्टेअरवरून खाली उतरतो, सगळ्यांकडे एक नजर पाहतो आणि एक नजर पाहिल्यावरती त्याच्या लक्षात येतं की सगळेजण प्रियाच्या इन्फ्लुएन्स खाली आलेले आहेत. चैतन्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. पाणी आल्यावरती चैतन्य ते पाणी पुसतो आणि इथे थांबण्यात काही अर्थ नाही, आपल्या इमोशनची कुणाला कुणाला कदर नाही आहे. आणि हे म्हणत चैतन्य तिकडून आता निघालेला असतो. चैतन्य तिकडून बाहेर पडतो. कुसुमच्या विमलच्या डोळ्यामध्ये चांगलंच पाणी आलेलं असतं. काय नक्की हे चाललंय आणि घरातलं कोणीही काहीही बोलत नाहीये, कमालच झाली असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे हतबल झालेली असते विमलसुद्धा की या घरच्यांचं नक्की काय चाललंय असं म्हणत. तोपर्यंत मग आता चैतन्य निघून जातो. चैतन्य निघून जात असताना सगळ्यांना वाईट वाटत असतं. कल्पनाच्या डोळ्यात पाणी असतं. मुलाप्रमाणे ज्याला जपलं त्याला आज अशा अवस्थेमध्ये बाहेर पाठवताना बघून तिला खूप वाईट वाटत असतं आणि आता ती खूप अस्वस्थ होत असते. तोपर्यंत इकडे प्रिया विचार करते, वा चैतन्य, बघ तुझा कसा गेम केलाय ते. एक एक करत घरच्या माणसांना जो कोणी माझ्या विरोधात जाईल ना सगळ्यांचा असाच गेम मी करणार आहे असं म्हणत आता मात्र इकडे प्रिया स्वतःशीच खूप खुश होत असते की कसा चैतन्याचा बँडबाजा वाजवला. चैतन्य बाहेर येतो. बाहेर आल्यावरती इकडे तोपर्यंत प्रिया अर्जुनच्या रूममध्ये येते. अर्जुनच्या रूममध्ये आल्यावरती प्रिया आता विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला ना अर्जुनच्या मोबाईलमधून त्याचा नंबर ब्लॉक केला पाहिजे, कारण हा चैतन्य गप्प बसेल असं मला वाटत नाही आहे. म्हणजे तो बाहेर जाऊन याला कॉल करणार, काहीतरी कुरघोडी करणार आणि हेच मला करू द्यायचं नाही आहे असं म्हणत प्रिया आता अर्जुनचा मोबाईल घेते आणि अर्जुनचा मोबाईल घेऊन त्याच्यामधून ती चैतन्याचा नंबर ब्लॉक करून टाकते आणि विचार करते, काहीही झालं तरी चैतन्य तुला आता मी अर्जुनला कोणत्याही ह्याच्यामध्ये भेटूच देणार नाही असं म्हणत तिने आता अर्जुनच्या मोबाईलमधून चैतन्याचा नंबर ब्लॉक केलेला असतो की जेणेकरून चैतन्य कॉलच करू शकणार नाही. चैतन्य इकडे आता एका कठड्यावरती येऊन बसतो आणि तोपर्यंत इकडे तो आता सायलीला सुद्धा कॉल करतो. सायलीला कॉल केल्यावरती चैतन्य सांगायला लागतो की सायली वहिनी, मला त्या घरामध्ये येण्यापासून पूर्णपणे प्रियाने बंदी केलेली आहे. सायली म्हणते, काय, तिची एवढी हिंमत, ती या सगळ्यामध्ये या गोष्टी करू शकते आणि आता हे मला काही कळतच नाही आणि बाकी कुणी काही बोललंच नाही. यावरती चैतन्य म्हणतो, कोण काय बोलणार, सगळेजण तिच्या इन्फ्लुएन्स खाली इतके आलेले आहेत ना की सगळेच जण आता याच्यामध्ये तिला काही बोलतच नाही आहेत. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, चैतन्य सर तुम्ही काळजी करू नका, कदाचित हेच देवाची नियती असेल आणि हीच देवाची हे असेल. चैतन्य म्हणतो, म्हणजे काय? त्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपण एकच करायचं आहे की तुम्हाला हे नियतीनेच ठरवलंय की तुम्ही वरपक्षाच्या बाजूने नाही तर वधूपक्षाच्या बाजूने, माझ्या बाजूने तुम्ही लढावं. म्हणजे काय लढावं म्हणजे माझ्या बाजूने तुम्ही यावं, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा मी तुमची बहीणच आहे ना. यावरती आता इकडे चैतन्य सांगायला लागतो, हो तुम्ही माझी बहीणच आहात. यावरती सायली म्हणते, आता या प्रियाला धडा शिकवण्यासाठी कदाचित तुम्ही इकडे यावं हीच आता इच्छा असेल सगळ्यांची, त्यामुळे तुम्ही आता माझ्या बाजूने या, आपण प्रियाला धडा शिकवूया असं म्हणत इकडे आता ती चैतन्याला हे सगळं सांगत असते. चैतन्य म्हणतो, ठीक आहे. इकडे आता कुसुमसुद्धा खुश होते आणि ती फोन ठेवते. चैतन्य पण खुश झालेला असतो. सायलीने त्याचा सगळा सगळा आत्मविश्वास परत आणलेला असतो. पण आता हे सगळं चालू असताना सायली फोन ठेवते आणि ती म्हणते, बघितलंच कुसुमताई, माझ्या माणसांना त्रास द्यायला ही कमी करत नाहीये, बाद झालं, या प्रियाची आता ही सगळी कारस्थानं मी हाणून पाडणार आहे. प्रिया जे काही करते ना त्या सगळ्यामध्ये मी आता अजिबात तिची साथ देणार नाहीये. या प्रियाला अशी धुवून काढेन ना की बघ, आता वेळ लांब नाहीये, प्रियाला मी धडा शिकवणार. यावरती कुसुम म्हणते, पण काय करणार आहेस तू नक्की? यावरती सायली म्हणते, तू बघशीलच कुसुमताई, आता काहीही झालं तरी ही प्रिया काही माझ्या तावडीतून सुटू शकत नाही. आणि मग सायली एक फोन घुमवते आणि आता कला आणि अद्वैत या दोघांनाही बोलवून घेते. कला आणि अद्वैत म्हणजे कला ही तिची मैत्रीण असते आणि त्याच्यासोबत अद्वैतसुद्धा आलेला असतो. मग सगळ्यात पहिले कला येते ती आता सायलीकडे आणि अद्वैत इकडे आलेला असतो अर्जुनकडे. अर्जुनकडे अद्वैत येतो आणि तो सांगतो, काही काळजी करू नकोस, जोपर्यंत मी तुझ्यासोबत आहे ना मी तुझी साथ देणार. आणि अर्जुन सांगत असतो, मी न फक्त पूर्णांचीसाठी हे लग्नाला तयार झालोय, मिसेस सायलींना मी कधीही आयुष्यात विसरू शकणार नाही.
तोपर्यंत इकडे आता कला सायलीला सांगत असते, तू काळजीच करू नकोस, आता चांदेकर गेलाय, तो शेणाची मेहंदी घेऊन तिला आता लावणार आहे आणि त्यामुळे प्रियाचा खेळ खतम होणार. अद्वैतने शेणाची मेहंदी प्रियाला दिलेली असते. इकडे कला आणि आता सायली या दोघींची गट्टी जमलेली असते. काहीही जर झालं तरी मिशन प्रिया हे त्यांना फेलच करायचं असतं.